नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की राज्य सरकारने परत दुसऱ्या टप्प्यातील जे राहिलेले शेतकरी मित्र, जे दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचे खूप मोठे पॅकेजेस राज्य सरकार तसेच केंद्र सरकारने पीक विम्यासंदर्भातच जाहीर केलेले, ते शे कोणत्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना त्याची किती रक्कम भेटणार आहे, कोणत्या जिल्ह्यात त्याचा पात्र आहे, कोणत्या तालुक्यात पात्र आहे, तर सर्व काही माहिती आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर तुमचा आमचा टाईम नाही घेता आपण डायरेक्ट व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया की शेतकऱ्यांना या पॅकेजचा किती फायदा होऊ शकतो. कारण की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शासनाने याचा खूप मोठा एक निर्णय जाहीर केले आहे. तर आता दुसऱ्या टप्प्यातील वीस जिल्ह्यातील पंचावन्न लाख बारा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम एकशे ते एक हजार तेरा कोटी जमा करण्यात येणार आहे, असे शासनाने मोठं आश्वासन जाहीर केले. या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा कोणते कोणता अहवाल न पाहता सरसकट एकवीस हजार प्रति हेक्टर जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, या हा पीक विम्याचं जे पॅकेज आहे ते फक्त वीस जिल्ह्यांकरताच मर्यादित आहे आणि त्या जिल्ह्यातील तालुक्यांकरता. तर पाहूया पुढे की कोणते ते वीस जिल्हे आणि कोणते ते तालुके आहे. तर असणार आहे तो म्हणजे शेतकऱ्यांच्या उतार्यावर पीक पाहणी नोंद असणे आवश्यक आहे. पीक विम्यावरून राज्य सरकारची चिंता वाढली असल्याचं सध्या म्हटलं जात आहे. कारण आकर्षणग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्या कंपन्यांनी पीक विमा पेटीचे पंचवीस टक्के आगाऊ रक्कम देण्यास नकार दिला आहे. जर पीक विमा कंपन्यांनी असाच पवित्र पवित्रा घेतला तर शेतकऱ्यांच्या मोठ्या रोषाला सामोरे जावे लागण्याची शक्यता वर्तवली जाते. याबाबत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत देखील याबाबत चिंता व्यक्त करण्यात आली होती. दरम्यान एकवीस जिल्ह्यांच्या पीक विमा कंपनी कंपन्यांनी याबाबत अपेक्ष आक्षेप घेतला असून त्यांनी ही मागणी नाकारली आहे. त्यामुळे आता फक्त नऊ जिल्ह्याच्या दाव्यांबाबत मदत मिळण्याची शक्यता असल्याचं सांगण्यात येत आहे. दुष्काळ जाहीर करण्यासाठी काही निकषांची आणखी सॉरी मित्रांनो आखणी करण्यात आली आली त्यासाठी सतत एकवीस दिवस पाऊस नसणे ही नोंद असणे हा देखील एक निकष आहे. पण बहुतांश कंपन्यांनी हाच निकष दा दावे फेटाळ फेटाळताना वापरला आहे. पुरेसा पाऊस न झाल्याने पीक आलेले नाहीत. त्यातच दुसरीकडे पीक विमा कंपन्यांनी देखील मदत नाकारली आहे. त्यामुळे आता राज्य सरकारला या प्रकरणात केंद्राकडे धाव घेण्याची गरज निर्माण झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांची विमा कंपन्यांना पत्र. राज्यात पावसाने यंदा चांगलीच पाठ फिरवली. विमा कंपन्यां कंपनीच्या नियमाप्रमाणे अतिवृष्टी किंवा दुष्काळ यामुळे जर पिकाचे नुकसान झाले तर पीक विमा रकमेपैकी पंचवीस टक्के आगाऊ रक्कम शेतकऱ्यांना देणे जिल्हाधिकाऱ्यांचे विमा कंपन्यांना पत्र. राज्यात पावसाने यंदा चांगलीच पाठ फिरवली. विमा कंपनीचे नियमाप्रमाणे अतिवृष्टी किंवा दुष्काळ यामुळे जर पिकांचे नुकसान झाले तर विमा रकमेपैकी पंचवीस टक्के आगाऊ रक्कम शेतकऱ्यास देणे बंधनकारक आहे. त्यामुळे राज्यातील तीस जिल्हाधिकाऱ्यांनी स या संदर्भातील पत्र देखील संबंधित पीक विमा कंपन्यांना पाठवले आहे. याबाबत अधिसूचना देखील काढण्यास आली आल्या असून त्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी पीक विमा कंपन्यांना याचे माहितीपत्र दिले आहेत. पीक विमा योजनेचा उद्देश शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाल्यास त्यांना आर्थिक सहाय्य उपलब्ध व्हावे या उद्देश उद्देशाने we sorry मित्रांनो पीक विमा योजनेची सुरुवात करण्यात आली. आर्थिक सहाय्य करून शेतकऱ्यांची शेतीमध्ये रुची कायम ठेवण्याबाबत सॉरी मित्रांनो ठेवण्याच्या उद्देशाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून मदत करण्यात येत आहे. शेताचे नुकसान झाल्यावर शेतकरी आत्महत्या करतात, त्यापासून बचाव करण्यासाठी ही योजना लाभदायक ठरू शकते. दरम्यान शेतकऱ्यांना शेती प्रोत्साहित करणे हा या योजनेचा मुख्य उद्दिष्ट आहे. दरम्यान पावसाने पाठ फिरवल्याने शेतकरी हवालदिल झाल्याचं पाहायला मिळत आहे. यातच आता पीक विमा कंपन्यांनी देखील वाट फिरवली. पुन्हा एकदा शेतकरी संकटात सापडल्याचं सध्या चित्र आपल्याला दिसून येऊ लागले. खरीप हंगामातील भात, बाजरी, भुईमुग, ज्वारी, नाचणी, उडीद, मूग, मका, तूर, कारले, सोयाबीन, कापूस, तीळ व कांदा असे एकूण चौदा अधिसूचित पिकांसाठी हा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. तर आता आपण थोडक्यात पाहूया शेतकरी मित्रांनो की कोणत्या जिल्ह्यांना तो पीक विमा भेटू शकतो, म्हणजे सॉरी मित्रांनो कोणते जिल्हे त्याच्यात पात्र आहे, मंजूर आहे. तर याच्यात थोडक्यात आपण माहिती जाणून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण स्क्रीनवरती ह्या जिल्ह्यांची यादी आणि लाभार्थी शेतकऱ्यांची रक्कम हे संपूर्ण डिटेलमध्ये पाहू शकता. इकडे कॉर्नरला इकडे कॉर्नरला आहे जिल्हा मध्ये शेतकरी लाभार्थी आणि त्यांना किती रक्कम आहे ती. तर शेतकरी मित्रांनो आपण थोडक्यात जाणून घेऊया जिल्हेवाईज, रक्कम वाईज आणि लाभार्थी वाईज. तर सर्वप्रथम पहिला जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये तीन लाख पन्नास हजार शेतकरी लाभार्थी आहे आणि त्यांना एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटीची रक्कम त्या जिल्ह्याकरता शासनाने मंजूर करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी लाभार्थी आहे, त्यांना चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाची रक्कम शासनाने वितरित करून दिली आहे. तिसऱ्या नंबरचा जिल्हा आहे मित्रांनो अहमदनगर. अहमदनगरमध्ये दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस एवढे शेतकरी पात्र आहे, लाभार्थी आहे, त्यांना एकशे साठ पॉईंट अठ्ठावीस कोटी रुपयाची रक्कम वितरित करून देण्यात आलेली आहे. दुसरा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो सोलापूर. सोलापूर या जिल्ह्यातील एकशे सॉरी मित्रांनो एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी पात्र आहे, लाभार्थी आहे, त्यांना एकशे अकरा पॉईंट एक्केचाळीस कोटी रुपयाची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. त्याच्यानंतर सातारा. सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकरी लाभार्थी आहेत, त्यांना सहा पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपयाची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यामधील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी लाभार्थी आहे, त्यांना बावीस पॉईंट चार कोटी रुपयाची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. परत दुसरा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामधील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर एवढे शेतकरी पात्र आहे, म्हणजेच लाभार्थी आहे आणि त्यांना दोन लाख एक्केचाळीस हजार एक ए सॉरी मित्रांनो दोनशे एक्केचाळीस पॉईंट एकवीस कोटी रुपयाची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट्स होत होते, त्यांच्याकरता खास करून माहिती तर बघू शकता की तुमच्या जिल्ह्यातील छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी पात्र करण्यात आलेले, लाभार्थी ठेवण्यात आलेले, त्यांच्याकरता अठरा पॉईंट एकोणचाळीस रुपये सॉरी मित्रांनो अठरा पॉईंट एकोणचाळीस कोटी रुपयाची मदत त्यांना म्हणजेच मंजूर करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामधील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी पात्र आहे, त्यांच्याकरता दोनशे अठरा पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपयाची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामधील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे, त्यांच्याकरता सत्त्याण्णव पॉईंट एकोणतीस कोटी रुपयाची रक्कम मंजूर करण्यात आली. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यामधील दोनशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी पात्र आहे फक्त आणि त्यांच्याकरता एक पॉईंट तीस कोटी रुपयाची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी लाभार्थी ठरवण्यात आलेले आहे, त्यांच्याकरता एकशे साठ पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची पीक विमा रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामधील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर एवढे शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आणि त्यांच्याकरता दोनशे सहा पॉईंट अकरा कोटी रुपयाची रक्कम वितरित म्हणजेच मंजूर करण्यात आलेली. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे नागपूर. विदर्भातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी तिथे पात्र ठेवण्यात आलेले आणि बावन्न पॉईंट एकवीस कोटी रुपयाची नक रक्कम त्यांना मंजूर करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा आणि शेवट लास्टचा एक जिल्हा आहे लातूर. लातूर या जिल्ह्यामधील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी पात्र आहे आणि त्यांच्याकरता दोनशे चौवेचाळीस पॉईंट सत्त्याऐंशी कोटी रुपयाची रक्कम मंजूर करण्यात आली. आणि शेवटचा जिल्हा आहे अमरावती. अमरावतीमधील दहा हजार दोनशे पासष्ट शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आणि त्यांच्याकरता आठ कोटी रुपयाची रक्कम शासनाने वितरित करून दिलेली. तर शेतकरी मित्रांनो, आपण असं कळलंच असेल की कोणत्या जिल्ह्यांना आता तालुक्यावाईज यादी म्हणजे जर जाणायचं म्हणलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, परंतु आपण समजू शकता की आता हे पंच्याहत्तर टक्के पीक विम्यातील रक्कम शासनाने आता दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांकरता वितरित म्हणजेच उपलब्ध करून दिलेली, मंजूर करून दिलेली. तर आता लवकरातच ही परत दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा लवकरातच येऊन जाईल. जेवढे पण मी पात्र जिल्हे सांगितले त्याच्यापैकी जेवढे पण लाभार्थी शेतकरी, तर शेतकरी मित्रांनो पंचवीस मार्चपासून किंवा सव्वीस मार्चपासून ही तुमच्या खात्यात रक्कम येऊन जाईल. तर आपणास हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटले असेल व्हिडिओला लाईक करा आणि असलेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. मिळूया एका मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.